नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी डॉक्टर संदीप घुले. जसं आपण कांद्याच्या बियाणावरती बीज प्रक्रिया करतो, ऊसाच्या कांड्यावरती आपण बेणे प्रक्रिया करतो किंवा आपलं कुठलं कडधान्य असेल तेव्हा आपण प्रक्रिया करत असतो, बुरशीनाशकाची असेल, तशाच प्रकारे आपण गोट कांदा लावताना जो कांदा निवडलेला आहे त्याच्यावरतीही प्रक्रिया करणं अत्यंत गरजेचं असतं. त्याला कारण काय, आपला हा गोट कांदा आपण कांदा चाळीतून जेव्हा सहा सात महिन्यानंतर बाहेर काढत असतो, सिलेक्शन मेथडने निवड करत असतो, त्यावेळेस तो कांदा जरी चांगला असला तरी त्याच्या आसपास म्हणजे टरफलाच्या कडे अशी काळ्या प्रकारची बुरशी इथं जमा झालेली असते. आणि आता सगळ्यांना माहिती आहे की जमिनीमध्ये उपयुक्त बुरशीपेक्षा हानिकारक बुरशींचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणात दिसून येत आहे. तर ही जर प्रक्रिया न करता कांदा शेतामध्ये तसाच लावला तर त्याच्यामुळं काय होतं की ही बुरशी शेतामध्ये झपाट्याने डेव्हलप होत असते. त्याच्यामुळं ह्या बुरशीचं पहिले नियंत्रण करणं हे गरजेचं असतं. ते कसं करायचं, साधारणतः आपला तुमचा तो एक दोनशे लिटर बॅलर असतो बघा, तो निम्मा कापा. तो कापल्यावरती त्याच्यामध्ये काय करायचं, शंभर लिटर पाणी टाकायचं. शंभर लिटर पाण्याला लिटरला दोन ग्रॅम म्हणजे साधारणतः शंभर लिटर पाणी असेल तर दोनशे ग्रॅम बायोस्टीम पावडर घ्या, दोनशे ग्रॅम ह्युमिक ॲसिड घ्या, हे चांगले टाकून घ्या, ढवळून घ्या. एक टोमॅटोचं कॅरेट घ्या, त्या कॅरेटमध्ये तुम्ही असे कट केलेले जे कांदे असतात, चांगल्या प्रकारचे कांदे कट केलेले असतात, ते कांदे कॅरेटमध्ये भरा आणि ते कॅरेट बुडेल एवढं ते पाण्यात एक साधारणतः दहा ते पंधरा मिनिट ठेवा. त्यानंतर ते कांदे बाहेर काढा. ते कॅरेट का ठेवायचं तर आपल्याला एक एक कांदा काढायला अवघड होईल म्हणून त्याच्यामध्ये आपण कॅरेटमध्ये ते कांदे ठेवले. ते कॅरेट बाहेर ठेवल्यावरती सावलीमध्ये अर्धा ते एक तास ते कांदे सुकवा. त्यानंतर तुमचे ते कांदे गोट कांदे लावणीकरता घेऊ शकताय. अशा माध्यमातून अशा प्रकारचं कांद्याचं बुरशीचं नियंत्रण हे तुम्हाला इथं करावं लागेल. धन्यवाद.